यानंतर गुणवत्ता यादीतील महाराष्ट्राचे पुरस्कारार्थी बालाजी मंजुळे आपलं मनोगत मांडतील. पॉलिटिकल सायन्स या विषयात ते संपूर्ण भारतामध्ये पहिले आले आहेत. राष्ट्रीय गुणवत्ता यादीत ते 56व्या क्रमांकावर उत्तीर्ण झाले आणि संपूर्ण महाराष्ट्रातनं ते तिसऱ्या क्रमांकावर उत्तीर्ण झाले.
व्यासपीठावर उपस्थित माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय भारतीय बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी जे काही मर्यादित यश मिळवलंय संपूर्ण भारतात राज्यशास्त्र या विषयामध्ये भारतात प्रथम येणं, महाराष्ट्रात तिसरा क्रमांक मिळवणं किंवा संपूर्ण भारतात 56वा क्रमांक येणं, हे जे काही मी मर्यादित यश मिळवलंय माझ्यासाठी हे मर्यादित यश आहे. हे मिळवलेले यश मी माझ्या आई वडिलांच्या अघोरी कष्टांना अर्पण करतो. I dedicate this success to the hard work of my parents. आई वडिलांनी दगड फोडून आम्हाला शिकवलेल्या कष्टाची जाणीव ठेवून केलेला अभ्यास, अभ्यास आणि अध्यात्म यांची साधना आणि भावा बहिणींनी दिलेला खंबीर पाठिंबा या सर्वांच्या जोरावर मी इथपर्यंत वाटचाल केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अभ्यास, स्टडी ऑफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी सांगितलेलं अध्यात्म, अभ्यास आणि अध्यात्म या दोहोंचा सुरेख संगम मी माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये घातला, म्हणूनच एक दगडफोड्याचा मुलगा कलेक्टर बनू शकला. स्वप्नांच्या जोरावर दिव्यत्वाच्या आसक्तीमुळे नावाड्याचा मुलगा राष्ट्रपती बनू शकतो. स्वप्नांच्या जोरावर दगडफोड्याचा मुलगा कलेक्टर बनू शकतो. म्हणूनच सांगतो की कष्ट, स्वप्न, अभ्यास आणि अध्यात्म यांची साधना केली तर जगामध्ये काहीच अशक्य नाही. आताच माननीय श्री कराड सर यांनी विज्ञान आणि अध्यात्म यांचा सुरेख संगम भारतामध्ये असल्याचं आपल्याला सांगितलं. 1893च्या शिकागो भाषणाचा त्यांनी सर्वप्रथम उल्लेख केला.
स्वप्न विचारांना जन्म देतात, स्वप्न विचारांना जन्म देतात, विचार कृतींना जन्म देतात आणि कृती जीवनात परिवर्तन घडवून आणतात. स्वप्न, विचार, कृती आणि परिवर्तन हा प्रवास मी माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये अनुभवलेला आहे. मला सांगायला आवडेल की मला एकच डोळा आहे, उजवा डोळा, आणि मी एका डोळ्यावर अभ्यास करून कलेक्टर बनू शकतो. Respected sir, I have lost my left eyesight. I have lost my left eyesight, but I have not lost my right vision. And I want to use this right vision. I assure all of you that I use this right vision and only right vision for the sake of the nation and for the sake of the nation. स्वप्न, विचार, कृती आणि परिवर्तन मी हा प्रवास सांगितला आणि इथं उपस्थित असलेल्या सर्व पालकांना माझं एक सांगणं आहे की त्यांनी त्यांच्या मुला मुलींच्या पंखात बळ द्यावं. स्वतः आमच्या आई वडिलांनी आम्हा 7 भावंडांना दगड फोडून घडवलं आणि आम्हाला मोठी स्वप्न, उदात्त स्वप्न दाखवली आणि ह्या स्वप्नांच्या जोरावरच मी इथपर्यंत पोहोचू शकलो. म्हणून तुमच्या मुला मुलींच्या पंखात बळ द्या, ते यश अवकाश कवेत घेतील असं मला वाटतं. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उडान होती आहे. म्हणून मला सांगावंसं वाटतं की तुमच्या मुला मुलींना मोठी उदात्त स्वप्न दाखवा. एका नावाड्यानं आपल्या मुलाला एक उदात्त स्वप्न दाखवलं म्हणून नावाड्याचा मुलगा राष्ट्रपती पदापर्यंत विराजमान झाला. आपण म्हणतो की आदर्श नाहीत, आपल्या भारतामध्ये आदर्श नाहीत. आज मला खरंच इथं समाधान वाटतंय, मी ही आध्यात्मिक प्रवृत्तीचा आहे आणि एका आध्यात्मिक परिवारातर्फे माझा सत्कार होतोय, ही माझ्या दृष्टीने अतिशय आनंदाची बाब. आज देशाला बुद्धिवान अधिकाऱ्यांची गरज नसून तळमळीच्या कार्यकर्ते अधिकाऱ्यांची गरज आहे. आणि कारण तळमळीचे कार्यकर्ते अधिकारीच परिवर्तन घडवून आणू शकतात. We need sensitive officers and not intellectual officers. म्हणून सांगतो की तळमळ, आपण जे काही सर्व झालेले यशस्वी विद्यार्थी आहेत ते भावी काळामध्ये जाऊन प्रशासक होणार आहेत. त्या प्रशासकांनी तळागाळातल्या जनतेची समस्या काय आहे ते त्यांच्या जनतेमध्ये जाऊन मिसळून त्या समजून सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशी मी माझ्या बंधू आणि भगिनींना विनंती करतो. मला एक तिथे कविता आठवते, बाबा आमटेंची कविता आहे.
कोंडलेल्या वादळांच्या ह्यापा आणि वारा लाटा, कोंडलेल्या वादळांच्या ह्यापा आणि वारा लाटा, मानसासाठी उद्याच्या येथून निघतील वाटा. पांगळ्यांच्या सोबतीला ए उद्या बलदंड बाहू, पांगळ्यांच्या सोबतीला ए उद्या बलदंड बाहू, निर्मितीची मुक्त गंगा द्या येथे मातीत वाहू. नांगरू स्वप्ने उद्याची येथली फुलतील शेते, नांगरू स्वप्ने उद्याची येथली फुलतील शेते, घाम गाळील ज्ञान येते येथून उठतील नेते. याचसाठी केली होती ही सर्व निढळाची कमाई दुःख उधळावयास. नांगरू स्वप्ने उद्याची येथली फुलतील शेते. आपण सर्वांनीच वैयक्तिक जीवनामध्ये उद्याच्या विकसित भारतासाठीची स्वप्न नांगरून त्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली पाहिजे. आपल्या परीनं आपण त्याच्या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. मी जाता जाता एवढंच सांगेल की आज आमचा इथं कौतुक व अभिनंदन केलंय. खऱ्या अर्थानं हा सत्कार नाहीये, हा कौतुक व अभिनंदन आहे. ज्यावेळी आम्ही खऱ्या अर्थानं भारतीय प्रशासन सेवेमध्ये चांगल्या प्रकारे काम करू त्यावेळी तुम्ही आमचा सत्कार आयोजित करावा. सर्व जाता जाता एवढं सांगेल की मी माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये नेहमीच सामान्य जन यांना सर्वोच्च प्राधान्य देईल. ग्रामीण विकास, सामाजिक न्याय आणि राष्ट्रीय एकात्मता हे विषय माझ्या दृष्टीने महत्वाचे राहतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रेरक विचार बरोबर घेऊन आणि स्वामी विवेकानंद, गांधीजी आणि डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे आध्यात्मिक राष्ट्रवादी विचार बरोबर घेऊन भारतीय राज्यघटनेतील स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय या चिरंतन मान्य मूल्यांसाठी आजन्म कार्यरत राहीन. त्यासाठी माझ्या पुढच्या प्रवासाला, महत्वाकांक्षाला नेहमी सेवा, त्याग आणि प्रेम या भावनिक मूल्यांचा आधार मिळत राहावा अशी अपेक्षा करतो. त्यासाठी तुम्हा सर्वांचे प्रेम, आशीर्वाद, सहकार्य व मार्गदर्शन माझ्याबरोबर असतील अशी अपेक्षा करतो व मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
Sorry, friends, to take over the mic for a minute, but I'm tempted to perform my duty. I think a few speakers from the IAS category, they spoke, especially when Mandavgane, the First Lady, and the gentleman. Come here. I think he said the most appropriate words. We don't need only the intellectuals or the intelligent people, but we need the men with the passion and the fire in the belly. A very wonderful example, the way in which he explained, I think everybody was moved. Madhavan Nair, Vijay Bhatkar, Deshmukh sir, myself, everyone. We are touched. We congratulate you. Keep up the spirit.
Thank you. Thank you very much, sir. Yes, these are the days we are talking about good governance. स्वच्छ आणि सर्वोत्तम नीतिमत्ता.
नीतिमत्तेचा आधार असलेलं प्रशासन. म्हणूनच मला वाटतं आपण राजकारणाला राजनीती असा दुसरा शब्द वापरतो. नीतिमूल्यांच्या आधारे जे राज्य चालतं ती राजनीती आणि ते राजकारण. डेफिनेटली प्रत्येकाला आजूबाजूला दिसणाऱ्या गोष्टी जरी डिप्रेसिंग असल्या, खूप मनावर ताण निर्माण करणाऱ्या असल्या, तरी definitely we have to move ahead, and that's why we all are committed to the cause of betterment. Thank you, thank you very much, sir. यानंतर आजचे प्रमुख अतिथी पद्मविभूषण श्री जी माधवन नायर यांना मी विनंती करते त्यांनी आपलं मनोगत मांडावं. जी माधवन नायर हे सध्या भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे अध्यक्ष आहेत. याबरोबरच अवकाश संशोधन आयोग आणि अंतरिक्ष कॉर्पोरेशन या महत्त्वाच्या संस्थांचंही अध्यक्षपद ते भूषवित आहेत. 1988 मध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. 26 जानेवारी 2009 या तारखेला भारतरत्न नंतरचा सर्वश्रेष्ठ नागरी सन्मान म्हणजेच पद्मविभूषण या बिरुदाने त्यांना गौरवण्यात आलं. इस्रोच्या संचालकपदी असताना विक्रम साराभाई रिसर्च सेंटरच्या अंतर्गत त्यांच्याच कारकिर्दीमध्ये GSLV ही यंत्रणा यशस्वीरित्या कार्यसमाविष्ट झाली आणि ही यंत्रणा संपूर्ण भारतीय तंत्रज्ञानाच्या जोरावर कार्यसमाविष्ट करणारं असं म्हणता येईल. भारतीय अवकाश संशोधन संस्था ही पहिलीच संस्था आहे आणि ह्याचं सर्व श्रेय श्री जी माधवन नायर यांना जातं. त्यामुळे पद्मविभूषण श्री जी माधवन नायर यांना मी विनंती करते त्यांनी आपलं मनोगत मांडावं.
Respected Shri B.G. Deshmukh, respected Professor Vishwanath Karad, my dear friend Dr. Vijay Bhatkar, Shri Rahul Karad, Shri Mangesh Karad, other dignitaries on the dais, my dear young friends, ladies and gentlemen, a very good afternoon to all of you. I consider as a really a proud privilege for me to be invited to be the chief guest of this unique function organized by MIT. I must thank Professor Vishwanath and his colleagues for enabling me and inviting me for this unique occasion.
At the outset, my warmest greetings and congratulations to the youngsters who have really turned a milestone and really entered into a new arena full of challenges. And you are crossing the UPSC examination with colors is really a great achievement. There are only few people who are privileged for this. And my heartiest congratulations to every one of you. Well, I was really touched by the words of Mr. Balaji Manjukar. He has, in fact, my friends have been translating little bits and pieces. You see the type of sacrifice, the type of passion, the type of commitment what he has shown. In fact, I'm sure each one of you will have stories like that to tell. And in fact, that is what is going to make your career really great. Once again, my warm greetings and congratulations to every one of you who has really crossed this critical milestone. But I think during the course of some discussions, speeches, etc., I hear the word bureaucrats, administrators, collectors, and so on. Really speaking, I don't like those terms. You have to really emerge as leaders who are representing the government and who have mandated to serve the society and people around you. You have to really come up as young leaders who can shape the destiny of this great country. So I wish you a great success in that endeavor. Well, we know India has got a very proud past. It dates back to nearly 3,000 years before Christ. At the time itself, we had great rishis and saints who have dedicated life to acquire knowledge and pass on to the next generation. Their tapasya in various forms have led to great scriptures in Upanishads.